संदर्भात मोन्था चक्रीवादळ आज रात्री आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावर धडकणार आहे. या चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रात देखील पाहायला मिळतोय. विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. मच्छीमार आणि सर्वसामान्य नागरिकांनी समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मोन्थाची आत्ताची नेमकी स्थिती काय आहे आणि मोन्थाचा परिणाम कुठे आणि कसा होणार आहे जाणून घेण्यासाठी पाहूयात हा खास रिपोर्ट.
मोन्था चक्रीवादळ रात्री आंध्र प्रदेश का समुद्र किनाऱ्यापासून दूर राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरात घोंगावत असलेल्या मोन्था चक्रीवादळाची तीव्रता अजून वाढली आहे. मोन्था चक्रीवादळ आज रात्री उशिरा आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम म्हणून राज्यातही मोठ्या प्रमाणात वादळी वारे वाहायला सुरुवात झाली आहे. अरबी समुद्रातील डीप डिप्रेशन आणि मोन्था चक्रीवादळाचा परिणाम यामुळे हवामानात सातत्यानं बदल होतोय. मच्छीमार आणि सर्वसामान्य नागरिकांनी समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये असं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलं. भारताच्या पूर्व किनाऱ्यावर आंध्र प्रदेशात काकीनाडाजवळ मछलीपट्टणम आणि कलिंगपट्टणम जवळ हे चक्रीवादळ किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता आहे. मोन्था चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्राच्या विदर्भाच्या काही भागात जाणवू शकतो. किनाऱ्यावर धडकल्यानंतर चक्रीवादळ विदर्भालगत छत्तीसगडच्या दिशेनं वर सरकू शकतं. विदर्भाच्या पूर्वेकडील भागात यामुळे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. मोन्था चक्रीवादळ किनाऱ्यावर धडकताना ताशी नव्वद ते शंभर किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. तर काही वेळा वाऱ्याचा वेग हा ताशी एकशे दहा किलोमीटर पर्यंत पोहोचू शकतो. एखाद्या चक्रीवादळात वाऱ्याचा वेग ताशी अठ्ठ्याऐंशी ते एकशे सतरा किलोमीटर प्रति तास पर्यंत पोहोचतो तेव्हा त्याला सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म म्हणजेच अतितीव्र चक्रीवादळ म्हटलं जातं.
अ, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक अ, चक्रीवादळ तयार झालेलं आहे. अ, त्याचं नाव मोन्था असं आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक डिप्रेशन आहे. अ, ते काही अजून सायक्लॉनमध्ये फॉर्म झालेलं नाही आणि तशी काही परिस्थितीही दिसत नाही. अ, तर जे बंगालच्या उपसागरामध्ये जे अ, तयार झालेलं मोन्था चक्रीवादळ आहे त्याचं जी दिशा असणार आहे किंवा जो ट्रॅक असणार आहे तो अ, कोस्टल आंध्र प्रदेशपासून वरती जाण्याची शक्यता आहे. जसं आपण इथं बघू शकता की हे जे अ, बंगालच्या उपसागरामध्ये हे जे अ, पांढरे पॅचेस दिसत आहेत किंवा जे ढगं दिसत आहेत ते असोसिएटेड विथ the cyclone आहे आणि इथं अरबी समुद्रामध्ये जे दिसत आहेत ते डिप्रेशन रिलेटेड आहेत. आणि जर त्याचा ट्रॅक जर बघाल तर तो अशा पद्धतीने असण्याची शक्यता आहे की आता सध्या ते इथं आहे. अ, त्याचा प्रवास इथून सुरू झाला होता आणि इथपर्यंत ते आलेलं आहे आणि अ, मागील चोवीस तासांमध्ये ते इंटेन्सिफाय होऊन सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म झालेलं आहे आणि त्याची पुढे अशा पद्धतीने जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच कोस्टल आंध्र प्रदेश असेल, त्याचबरोबर छत्तीस छत्तीसगडचा काही पार्ट असेल किंवा मग साऊथ ओडिसाचा काही पार्ट असेल, त्याला ते इम्पॅक्ट करण्याची शक्यता आहे.
मोंथा चक्रीवादळ हे यंदाच्या मोसमातलं आणि वर्षातलं दुसरं चक्रीवादळ आहे. याआधी ऑक्टोबरच्या सुरुवातीला अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ तयार झालं होतं. बंगालच्या उपसागरातनं महाराष्ट्रात आलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यानं एकोणतीस सप्टेंबर नंतर पुन्हा अरबी समुद्रात प्रवेश केला आणि त्यातनं शक्ती चक्रीवादळाची निर्मिती झाली. अरबी समुद्रातलं डिप्रेशन म्हणजे कमी दाबाची तीव्र प्रणाली अजूनही कायम आहे. बावीस ऑक्टोबरला हे वादळ तयार झालं आणि अजूनही ते रेंगाळत आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन पुढील अठ्ठेचाळीस तासात पूर्व मध्य अरबी समुद्रातनं उत्तर ईशान्य दिशेनं पुढे सरकण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कोकण आणि घाट प्रदेशात अनेक ठिकाणी वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. दरम्यान चक्रीवादळाला मोंथा हे नाव थायलंडनं सुचवलेलं नाव आहे. मोंथा याचा अर्थ सुंदर आणि सुवासिक फूल. सामान्य नागरिकांना हवामानाची माहिती किंवा इशारा देताना वादळाची आकडेवारी किंवा तांत्रिक संज्ञांऐवजी नाव वापरणं सोपं जातं. त्यामुळे वादळांना नावं देण्याचा प्रघात आहे. तसंच वादळ नेमकं कुठे त्यावरनं हरिकेन आहे की टायफून की सायक्लॉन हे ठरतं. वादळांना नाव देण्याची पद्धत तशी जुनीच आहे, पण भारतात अलीकडेच वादळांना नावं देण्याची पद्धत सुरू झाली आहे. सध्या ऑक्टोबरच्या शेवटी महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे. गेल्या आठवड्याभरात राज्यातील विविध भागात जोरदार पाऊस झाला. दिवाळीतही पावसानं जोरदार हजेरी लावली. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांना हवामान आजही काही भागात पावसाच्या सरी कोसळत आहेत. ऑक्टोबर संपायला आला पण अजूनही राज्याला काही थंडीची चाहूल लागली नाही. खरं तर दिवाळीनंतर देशभरात हवेत गारवा जाणवू लागतो. मात्र यंदा नैऋत्य मान्सूननं उशिरा घेतलेली माघार, शक्ती चक्रीवादळामुळे झालेला अवकाळी पाऊस आणि आता पुन्हा तयार झालेला कमी दाबाचा पट्टा या सगळ्याचा परिणाम हवामानावर जाणवतोय. हवामान तज्ज्ञांच्या मते नोव्हेंबरच्या सुरुवातीला कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता कमी होईल. त्यानंतर राज्यात हवामान कोरडं होण्यास सुरुवात होईल आणि मग थंडीला सुरुवात होईल. दरम्यान आज आणि उद्या काही जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, बीड आणि संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट आहे. उर्वरित सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. तर एकोणतीस ऑक्टोबरला संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट असणार आहे. मराठवाड्यातील नांदेड, तळकोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापुरात पावसाचा येलो अलर्ट आहे.
हा, आता आपण काल दिलेले वॉर्निंग्ज आहेत त्या अपडेट झालेल्या आहेत आजसुद्धा आणि आपण बघू शकतो की येणारे दोन ते तीन दिवस जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्या आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता येणारे दोन ते तीन दिवस असण्याची शक्यता आहे. आता ॲक्च्युली हे कालचं दिलेले प्रेडिक्शन्स आहेत, त्यामध्ये बदल अपेक्षित आहेत. आज परत हे अपडेट होईल काही वेळानंतर.
अ, तर आजच्या प्रेडिक्शननुसार अ, मध्य महाराष्ट्र आणि अ, विदर्भातील काही भागांमध्ये आज अ, मेघगर्जनेसह अ, आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अ, काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आपण म्हणता येईल की अ, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्या आणि परवा अ, वर्तवली गेलेली आहे.
अशावेळी मोन्था चक्रीवादळाच्या हालचालीवर हवामान विभाग लक्ष ठेवून आहे. तरीही समुद्र किनाऱ्यावरील नागरिकांनी आणि मच्छीमारांनी काळजी घेणं गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi.